घोडबंदर रोडवरील पाण्याचा जो प्रश्न आहे याच्यासाठी आम्ही आयुक्तांची आज भेट घेतली. खरं तर ठाण्यातील घोडबंदर रोडला टँकर माफियांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काही सोसायट्यांनी महिन्याचं बिल हे 10-10, 12-12 लाख रुपये पाण्याचं हे टँकर माफियांना दिलं जाते. आणि हे टँकर माफिया पाणी कुठनं घेतात, तर महानगरपालिकेच्याच स्टेशन्सवरनं हे लोक पाणी हे करतात. ठाणे महानगरपालिका टँकर देते 1000 रुपयाला आणि टँकर माफिया पाणी देतात 2500 रुपयाला. तर या सगळ्याचा जर विचार केला तर घोडबंदर पट्ट्यामध्ये आत्ता पाण्याच्या नावाखाली तिथल्या सोसायट्यांची फसवणूक होते आणि या सगळ्याला विरोध करायला आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली.
साहेब, लोकसंख्या वाढली पण मात्र पाणी पाईपलाईन टाकली ती 40 वर्ष जुनी आहे.
अहो, मी तुम्हाला सांगतो, लोकसंख्या वाढली, मागून आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेने स्वतःचं पाण्याचं धरण केलं. ठाण्याचे मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, परंतु आजही आमच्या ठाण्याच्या धरणाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा ठोक निर्णय झालेला नाही. आजही आम्ही पाणी हे भाड्याने किंवा इतर मुंबई महानगरपालिका असेल, MSRDC असेल यांच्याकडनं विकत घेतो. हे ठाण्याचं दुर्भाग्य आहे.
महापालिका आयुक्तांना भेटणार आहात आणि मनसे स्टाईलने कसं उत्तर देण्यात येईल जर पाणी?
नाही, मुळात हा विषय सोसायट्यांचा आहे, हा विषय मनसेचा. आम्ही यात पुढार पण घेतलेला आहे. आता हा विषय राहिला सोसायट्यांचा, तर आम्ही त्या सर्व सोसायट्यांचं एक फेडरेशन तयार करतोय आणि याच्या पुढे फेडरेशनच्या मार्फत पाण्याचा विषय तिथला सोडवला जाईल.
जर पाणी सुरळीत भेटलं नाही सोसायट्यांना तर पुढचं कसं असणार?
नाही, पाणी सुरळीत, पाणी कमी आहे का आता नाहीये. म्हणजे आयुक्तांनी जे आता सांगितलं, गरज 114 MLD ची आहे आणि 110 MLD पाणी आहे. तो 4 MLD मुळे एवढा सगळं लोक बोंबाबोंब करतायत का? तर नाही. त्यातलं काही पाणी हा चोरी होतोय, काही कन्स्ट्रक्शन कंपन्यांना हा पाणी जातोय. सो याच्यावर महानगरपालिकेने लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्यातून जर पाणी एकदमच कमी पडत असेल तर महानगरपालिकेने 5 MLD पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.